काही घुमतो काही घुमतो.
खायल्या माळा वयल्या माळा काय घुमतो काय घुमतो.
खायल्या माळा वयल्या माळा काही घुमतो काही घुमतो.
खायल्या माळा वयल्या माळा काय घुमतो काय घुमतो.
बंधूच्या वाड्या आनंद वैतो आनंद वैतो.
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 पटपटीच्या गजाबार गणपत पूजेशी लागितो गणपत पूजेशी लागितो.
पटपटीच्या गजावरी गणपत पूजेशी लागतो गणपत पूजेशी लागतो.
पटपटीच्या गजाबाऱ्या गणपत पूजेशी लागितो गणपत पूजेशी लागितो.
पटपटीच्या गजावर गणपत पूजेशी लागतो गणपत पूजेशी लागतो.
खायल्या माळा वयल्या माळा काही घुमतो काही घुमतो.
खायल्या माळा वयल्या माळा काय घुमतो काय घुमतो.
बंधूच्या वाड्या आनंद वैतो आनंद वैतो.
बंधूच्या वाड्या आनंद वैतो आनंद वैतो.
पटपटीच्या गजाबार गणपत पूजेशी लागितो गौराय पूजेशी लागतो.
पटपटीच्या गजावर गौराई पूजेशी लागतो गौराई पूजेशी लागतो.
पटपटीच्या गजाबारा गणपत पूजेशी लागतो गौराय पूजेशी लागतो.
पटपटीच्या गजावरी गणपत पूजेशी लागतो गौराई पूजेशी लागतो.